श्री स्वामी समर्थ. शाकंभरी नवरात्र लवकरच समाप्त होण्यात आली. शाकंभरी पौर्णिमेला स्वामींना चौसष्ट भाजींचा नैवेद्य दाखवला जातो. केंद्रात चौसष्ट भाजींच्या चिठ्ठ्या केलेल्या असतात. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी केंद्रात जाऊन एक चिठ्ठी उचलायची आणि आपल्याला जी भाजी आली ती आपण पौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य आरतीला घेऊन जायची. अशा चौसष्ट भाजींचा नैवेद्य शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी दाखवला जातो. नैवेद्य आरती करून झाल्यावर सगळ्या भाज्या एकत्रित करून प्रसाद म्हणून सगळ्यांना देतात. नशीब लागतं स्वामींच्या चौसष्ट भाजींचा नैवेद्याची सेवा करायला. म्हणून ज्यांना जवळपास केंद्र असेल त्यांनी आवर्जून जाण्याचा प्रयत्न करा. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी केंद्रात जाऊन स्वामींच्या सेवेची संधी चुकवू नका. वर्षभरातून चौसष्ट भाजींचा नैवेद्य वर्षातून फक्त एकदाच योग येतो. श्री स्वामी समर्थ.